चला तर मग आज आता मी जाणार आहे महामेट्रोची सैर करण्यासाठी. तर माझा जिगरी मित्र कृष्णा थोरातला मी सोबत बसलोय त्याच्या स्कूटीवर आणि हा बघा किती मस्ती करतोय. याच्या तोंडात चिंगम आहे आणि मी पण चिंगम खातोय, खूप जास्त मस्ती करतोय. चला तर मी थोड्या वेळात आता मेट्रोमध्ये पोहोचणार. मेट्रोच्या स्टेशन खाली मी उभा आहे आणि आता थोड्या वेळात मी जिन्याने वरती गेलो आणि इथून आता परत जिन्याने मला चढायला प्रॉब्लेम होतो, त्यामुळे मी आता इलेक्ट्रिक जिन्याने चढतोय रेडीमेड. आणि इथं मी आलो स्टेशनवर, मेट्रो स्टेशन. आता इथून मी थोड्या वेळात तिकीट काढली. हे बघा तिकीट 25 रुपयाला गरवारे कॉलेजचं तिकीट आहे. आणि मी इथं मेट्रोची वाट बघतोय, पण मेट्रो थोड्या वेळातच आली. बघा किती पॉश आहे महाराष्ट्राची महामेट्रो, अत्यंत जबरदस्त. आणि यानंतर आता मी मेट्रोमध्ये बसलो आणि हा बघा नजारा मुळा मुठा नदीचा, किती सुंदर नजारा तुम्ही बघू शकता. आणि ही तर बघा तुम्ही, असं वाटतंय की मी जेणेकरून हेलिकॉप्टरमध्ये, आणि तुम्हाला असं वाटतं की हेलिकॉप्टरमधूनच मी हा व्हिडिओ तुम्हाला काढून दाखवत असणार, पण नाही, मी आपल्या पुण्यातील महाराष्ट्राची महामेट्रोमध्ये बसूनच हा व्हिडिओ तुम्हाला काढून दाखवत आहे. त्यानंतर या मेट्रोमधील आतमधील वातावरण बघा, फुल AC, स्वच्छ वातावरण आणि पॉश एरिया. आणि त्यानंतर मी फिनिक्स मॉलमध्ये आलो होतो, माझं थोडंसं काम होतं. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.